आपण अतिशय सोपा टेबल बघणार आहे. तर मी तुम्ही कधी कोणाला म्हटलंय का बाबा तुमचा वर्ग शिक्षक कोण आहे, तुमचे राष्ट्रपती कोण आहेत, अमेरिकेचे पंतप्रधान कोण आहेत ना, डॉक्टर कोण आहे, कोण होता, असं जेव्हा म्हणतात तर तुम्हाला या टेबलचा वापर करायचे. अतिशय सोपा टेबल आहे, अतिशय दोन तीन वाक्य घेईल मी त्या ठिकाणी आणि छोटासा व्हिडिओ बनेल. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. मी नेहमी सांगतो बेसिक पक्क करा अगोदर, बेसिक पक्क असेल तर तुम्हाला पुढचा टॉपिक समजेल ॲडव्हान्स लेवलचं. तर बघा तुम्हाला माहिती आहे हु, हु म्हणजे काय, कोण, हुचा अर्थ होतोय कोण, ओके. आणि इज म्हणजे आहे, Who is आलं तर याचा अर्थ होईल कोण आहे म्हणायचे, ओके. आता वाज आलं, वाज, वाजचा अर्थ होतो कोण होता, आणि will be आलं, will be त्याचा अर्थ असेल असेल, कोण असेल. इज का वापरायचं, जी गोष्ट प्रेझेंटमध्ये आहे. समजा डॉक्टर कोण आहे असं म्हणायचं असेल तर तुम्ही Who is म्हणायचं, शिक्षक कोण आहे Who is म्हणायचं. आणि समजा जो व्यक्ती खूप वर्षानंतर होता व तुम्हाला म्हणायचं तो कोण, शिक्षक कोण होता, तर तुम्ही म्हणायचं Who was, आणि फ्युचरमध्ये होणार आहे तर तुम्ही म्हणायचं Who will be असं म्हणायचंय. तर बघा मी काही वाक्य घेतो आणि हा एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, तुम्हाला जर कधी कोणी हुने प्रश्न विचारला तर उत्तर नेहमी व्यक्तीचे नाव येईल, लक्षात ठेवा. कधी बघा तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणी हुने प्रश्न विचारला, समजा तुम्हाला विचारलं तुमचा शिक्षक कोण आहे, Who is teacher, तुम्ही म्हणा सर पाटील सर, पाटील सर आला व्यक्तीचं नाव येईल, हुने प्रश्न विचारला. वाक्य बघा, तुमचा वर्ग शिक्षक कोण आहे, बघा कोण आहे दिसते तुम्हाला, कोण आहे. आता कोण म्हणजे हु, हु घेतला आणि आहेला काय म्हणता is, Who is म्हणायचं. आणि तुमचा वर्ग शिक्षक, तुमचा म्हणजे युअर, इथं मी घेतलं your class teacher, your class teacher, आणि शेवटी क्वेश्चन मार्क म्हणायचं आहे. समजा तुम्हाला म्हणजे तिचा वर्ग शिक्षक कोण आहे, Who is म्हणायचं, युअरच्या जागी हर टाकायचं, हर क्लास टीचर. त्याचा वर्ग शिक्षक कोण आहे, Who is, जसं तसं घ्यायचं, त्याच्या आलं तर इथे हिज टाकायचं, his class teacher. आमचा वर्ग शिक्षक कोण आहे असं म्हणायचं असेल Who is जसं तसं घ्यायचं आणि युअरच्या जागी अवर टाकायचं, our class teacher. कारण बेसिक आहे पण खूप महत्वपूर्ण आहे. पुढचं बघा, तुमचा वर्ग शिक्षक कोण होता, इथं काय आलंय, होता आलाय, होता आलाय, ओके. जर होता आलं तर तुम्हाला मी काय सांगितलं, Who was घ्यायचंय, काय घ्यायचंय, Who was. इथं काय घ्यायचंय तुम्हाला, Who was, okay. आणि हे जसं तसं घेणार तुम्ही, काय घेणार मग, तुमचा वर्ग शिक्षक कोण आहे, Who was your class teacher, who was your class teacher. पुढचं बघा, कोण असेल आलंय, काय आलंय, कोण असेल. आणि असेल जर आलं तर आपलं काय will be वापरायचंय, कोणतं असेलच तुम्ही काय घेणार मग, Who will be, आणि तुमचा वर्ग शिक्षक your class teacher. आणि शेवटी काय द्यायचं तुम्हाला, क्वेश्चन मार्क द्यायचे. मला वाटतं तुम्हाला समजलं हा टॉपिक. मी अजून थोडं वाक्य दुसरं घेतो म्हणजे तुम्हाला अजून लवकर क्लिअर होऊन जाईल, ओके. आता मला सांगा, तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला, समजा आता हा प्रश्न विचारला, भारताचे भारताचे पंतप्रधान पंतप्रधान कोण आहेत? आता मला सांगा, इथं आले कोण आहेत, आले काय आलंय? कोण आहे. तुम्ही तुम्हाला कळलं कोण आहे आलं तर तुम्हाला काय घ्यायचे? डोळे बंद करून Who is घ्यायचे. मग इथं काय घ्यायचं आपल्याला? हु नंतर आहे आले, आहेला काय घ्यायचं? इज घ्यायचे. ओके, आणि इथं आलंय पंतप्रधान. ओके, तुम्ही मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की पंतप्रधान एक घ्यायचं आणि जो चाचीची आहे त्याला ऑफ म्हणतात, तो दोन नंबर घ्यायचा, नंतर इंडिया घ्यायचं. मग कसं येईल मग? Who is the prime minister, prime minister of India. आणि शेवटी काय घ्यायचं तुम्हाला? क्वेश्चन मार्क द्यायचं आहे. ओके, आता याचं उत्तर काय येईल सांगा बरं का, उत्तर द्यायचं. हा, तुम्हाला मी तुम्हाला मागे सांगितलं की तुम्हाला जर कोणी हुने प्रश्न विचारला तर तुम्हाला व्यक्तीचं नाव घ्यायचे, व्यक्तीचं. आता भारताचे पंतप्रधान कोण आहेत? Mister Narendra Modi, mister Narendra Modi, Narendra Modi. Okay, घेतलं. त्याच्यानंतर हा जो एज आहे, फक्त हु काढा आणि ते नाव टाकाय, बस नाव टाकायचं. नंतर एज घ्यायचं, is the prime minister of India, prime minister of India. आणि वाक्य जसं शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचे. तर बघा, पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान असं लिहायचे. हा जो प-, पंतप्रधान तो एक नंबरला घ्यायचा, चाचीची म्हणजे ऑफ घ्यायचं आणि भारत म्हणजे इंडिया, म्हणजे बघा the prime minister of India. आता समजा तुम्हाला म्हणायचं असेल भारताचे पंतप्रधान कोण होते असं म्हणायचं असेल, भारताचे पंतप्रधान इथं मी आहे, इथं म्हटलं होते, म्हटलं होते, होते, इथं Who is आहे, इथं काय टाकणार तुम्ही? Who was टाकायचे, Who was. आणि उरलेलं वाक्य तसंच असेल, who was the prime minister of India. आणि समजा असेल म्हणायचं असेल, असेल तर तुम्हाला हा जो वाज आहे हु, तिथे काय टाकायचे? Will be टाकायचे. Who will be the prime minister of India, है ना. म्हणजे हे will be म्हणजे फ्युचर, वाज म्हणजे पास्ट आणि इज म्हणजे प्रेझेंट. एवढं गोष्ट लक्षात ठेवायची. समजा आता तुम्हाला म्हणायचं असेल अमेरिकेचा जबाबदार नागरिक कोण आहे, अमेरिकेचा जबाबदार नागरिक कोण आहे, कोण आहे आले Who is. Okay, आणि जबाबदार नागरिक काय म्हणतात? A responsible citizen of America. समजा कोण होता म्हणायचं असेल, कोण होता तर कसं म्हणणार तुम्ही? Who was a responsible citizen of America. आणि असं म्हणायचं असेल तर म्हणणार who will be a responsible citizen of India. Of म्हणजे चाचीचे. मग आता कधी लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा पेपरमध्ये तुम्हाला कोणी हु हे प्रश्न विचारला तर डोळे बंद करून तुम्हाला डायरेक्ट व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. परीक्षेत पॅसेज विचारला जातात. मी हे बेसिक लक्षात ठेवा, चौथी पाचवी सहावी दहावी पर्यंत असेल हे बेसिक. मी ऍडव्हान्स तुम्हाला विचारतो पॅसेजचं उत्तर कसं लिहितात ते सर्व शिकवेल तुम्हाला मी, पण त्यासाठी मी तुम्हाला सांगतो बेसिक. आता बघा पॅसेजमध्ये असं वाक्य आहे, Mahatma Gandhi was a great leader असं वाक्य आहे, बरोबर आहे. आणि समजा महात्मा गांधीला मी अंडरलाईन केली, म्हणजे तुम्हाला असा प्रश्न तयार करायचा आहे ज्याचे उत्तर काय आलं पाहिजे? महात्मा गांधी आलं पाहिजे. ओके, याचा अर्थ काय होतं? महात्मा गांधी वाज, वाज म्हणजे होते, काय होते? अ ग्रेट लीडर. ते काय होते? महान नेता होते. ओके, मग प्रश्न कसा येईल मग? महान नेता कोण होते? बघितलं आलं का नाही? महात्मा गांधी, तिथं फक्त काय टाकलं आपण? क्वेश्चन बनवताना हु टाकला. आणि जर उत्तर लिहायचं असेल तर उत्तर काय नाही? महात्मा गांधी. म्हणजे बघा, व्यक्तीला अंडरलाईन आलं तर हु लिहा, आणि हुने प्रश्न विचारला तर व्यक्तीचं नाव लिहा. जास्त काय नाही. आणि उरलेलं वाक्य जसं वाज, वाज असेल तर वाजच घ्यायचं, इज असेल तर इजच घ्यायचं, will be असेल तर will बीच घ्यायचं, दुसरं काही चेंजेस करायचं, उरलेलं वाक्य जसं तसं लिहून टाकायचं. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? बघा, कोण आहे आलं इथं, काय आलं इथं? आहे. तर मग तुम्हाला काय बोललो, कोण आहे आलं तर तुम्ही काय वापरणार आहे? ओके, कोण आहे म्हणजे Who is. मी तर काय घेणार आपण? हु नंतर काय ना इज घ्यायचं, Who is. आणि मी तुम्हाला बोललोय चाचीची आलं तर जो हा भाग असेल तो एक नंबर, चाचीची आलं तर त्याला दोन नंबर, आणि महाराष्ट्र आलं तर तीन नंबर घ्यायचे. ओके, मुख्यमंत्रीला काय म्हणतात? The chief minister, the chief minister. Okay, त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यायचंय? चाचीची आलंय तर तुम्ही काय घेणार? ऑफ. ओके, आणि महाराष्ट्र आलं तर महाराष्ट्र घ्यायचं, हु महाराष्ट्र, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. आता मला सांगा, तुम्हाला हुने प्रश्न विचारला म्हणजे काय येईल मग? व्यक्तीचं नाव होईल. मग आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? मिस्टर देवेंद्र फडणवीस. इथं टाकायचं हु काढायचं, मिस्टर देवेंद्र फडणवीस, आणि उरलेलं वाक्य तसं घ्यायचं. समजा तुम्हाला विचारलं बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत, इथं who is the chief minister of Bihar. Karnataka, Maharashtra जागी कर्नाटक टाका, गुजरात इथं गुजरात टाका, है ना, वेस्ट बेंगॉल इथं वेस्ट बेंगॉल टाका. जास्त डोक्याला ताण द्यायची गरज नाहीये. तर मला वाटतं तुम्हाला बेसिक होतं, समजलं. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you very much.